तूच सुखकर्ता तूच दुःखहर्ता अवघ्या दिनाच्या नाथा बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे चरणी ठेवितो माथा. तूच सुखकर्ता तूच दुःखहर्ता अवघ्या दिनाच्या नाथा बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे चरणी ठेवितो माथा. पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदा हर्ष. गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे चरणी ठेवितो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे चरणी ठेवितो माथा. आली पहा कशी आज वेळ, कसा खर्चाचा बसावा मेळ. गुळ फुटाणे खोबरणी केळ, साऱ्या प्रसादाची केली भेळ. कर भक्षण आणि रक्षण तूच पिता तूच माता बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे चरणी ठेवितो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे चरणी ठेवितो माथा. नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे. हाल ओळख साऱ्या घराचे, दिन येतील का रे सुखाचे. सेवा जाणूनी गोड मानुनी द्यावा आशीर्वाद आता बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे चरणी ठेवितो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे चरणी ठेवितो माथा.
गाणं आवडल्यास कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.